नमस्कार, जागृत महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रात 17 ऑगस्ट 2024 रोजी महायुती सरकारच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली होती. मुख्यमंत्री eknath_shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ही योजना आणण्यात आली. या योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना सशक्त करणे आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवणे होता. मध्य प्रदेशमध्ये यशस्वी झालेल्या या योजनेचा आदर्श घेत महाराष्ट्रातही ती लागू करण्यात आली. निवडणुकीपूर्वी महायुतीने या योजनेचा मोठ्या प्रमाणावर प्रचार केला. या योजनेचा फायदा आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना मिळाल्याचे सरकारने सांगितले, परंतु विरोधकांनी यावर टीका करत ही योजना निवडणूक जिंकण्यासाठीची युक्ती असल्याचा आरोप केला. विरोधकांनी असा आरोप केला की निवडणुका झाल्यानंतर ही योजना बंद केली जाऊ शकते. मुख्यमंत्री eknath_shinde यांनी ठामपणे सांगितले की ही योजना कधीही बंद होणार नाही आणि याचा लाभ प्रत्येक महिलेला मिळेल.
मध्ये डिसेंबरच्या साठी 1400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे, त्यामुळे ही योजना बंद होणार नाही.
देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनीही या योजनेबद्दल सकारात्मक भूमिका घेतली आणि महिलांच्या सक्षमीकरणाचा दावा केला. निवडणुकीच्या निकालानंतर महायुती सरकार पुन्हा सत्तेत आले. महिलांच्या बँकेत 1500 रुपयांचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. मात्र या योजनेमुळे राज्य सरकारवर 46,000 कोटी रुपयांचा आर्थिक भार पडल्याची चर्चा सुरू झाली. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी आता जाहीर केले आहे की 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही.
ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला.
या सर्व घडामोडींमुळे एक प्रश्न उभा राहतो की सरकारने या योजनेच्या त्रुटी आधीच का स्पष्ट केल्या नाहीत? सरकारने आर्थिक परिणामांचा अभ्यास करून योजना लागू केली असती तर आजचा आर्थिक बोजा टाळता आला असता का? महायुती सरकारने निवडणुकीसाठी महिलांचा वापर केला का, असा प्रश्न आता नागरिकांमधून उपस्थित होत आहे.